ओ नाना पाटेकर, तनुश्री दत्तांनी मीटू का केलं होतं? अहो, तुम्हाला काय सरकारकडून काय पुरस्कार पाहिजे का? का एखादा महाराष्ट्र भूषण पाहिजे का पद्मश्री पाहिजे का पद्मविभूषण पाहिजे? सुपारी घेतली का सरकारची? काय मोदी साहेबांचा फोन आला होता का फडणवीस साहेबांचा? खरं तर तुम्ही कुणाचंही काम करा, काही देणं घेणं नाही, पण तुम्ही महाराष्ट्राच्या हिताचं काही करू शकता का? काय भूमिका घेऊ शकता का? महाराष्ट्राच्या हिताचं कधीतरी महागाईबद्दल बोला. ओ नाना, नाना पाटेकर, अहो बेरोजगार बघा, तरुण तरुणी डिग्र्या घेऊन बोंबलत फिरतायत. सरकारच्या नावावर त्यांनी काय शिमगा करायचा का काय माहित नाही, पण नाना तुम्हाला महाराष्ट्राची किंवा देशाची काळजी नाहीये, तुम्हाला काळजी त्या केंद्र सरकारची आहे. अरे त्यांनी तुमची म्हणजे खणा नारळांनीच ओटी भरावी अशी तुम्ही मागणी केली. ते टीव्हीवर आम्ही पाहायचो नाना, ते वेगळे वेगळे पोल, अहो त्यांच्या अगोदरच नानाला स्वप्न पडलं. बरं कोण नाना? जे नाना फक्त बड्या बड्या लोकांशी संबंध ठेवतात. अहो कौटुंबिक बोला जरा, बघा कुणाच्या कुटुंबात काय चाललंय, तुमच्या काय चाललंय, इतरांच्या काय चाललंय. पण ते नाही जमणार. लगेच तुम्हाला केंद्रामध्ये लोकसभेची निवडणूक जर उद्या झाली तर त्यांना 350 375 जागा मिळणार. अहो भाजप तशी सक्षम आहे, 10 वर्ष झालं देशावर सत्ता आहे. नाना आठवत असेल तर सांगतो, 2014ला तुमच्यासारखे भिकारी कलाकार जाहिरात करत होते. ते काय म्हणायचे? ते म्हणायचे की महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, हे सगळं घालवण्यासाठी काँग्रेसने भरपूर पाप केले, ते घालवण्यासाठी अब की बार मोदी सरकार. अरे पण आता काय, आता काय त्यांनी केलं का नाही? आता काय भूमिका आहे ह्याच्यावर कुणीच काय बोलायला तयार नाही. आणि जर बोलायला तयार नसतील तर दुर्दैव किती. मित्रांनो, याच विषयावर आपल्याला बोलायचंय. सगळ्यांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा. विनंती एवढीच आहे, या ठिकाणी सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा.
नाना पाटेकर फार मोठे अभिनेते आहेत, सगळ्यांना अभिमान आहे. तुम्हाला, मला, आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला अभिमान आहे. आमचे नाना हिंदीमध्ये सुद्धा बॉलिवूड गाजवतात. पण नाना अचानक भटाळले, नाना अचानक केंद्र सरकारचे समर्थक झाले, नाना अचानक सरकारची भाषा बोलायला लागले. नानाने सुपारी घेतली, नानाने सुपारी वाजवली आणि नाना एवढे सरकार धार्जिने झाले. अरे ते ज्या ज्या पक्षाचं सरकार आहे केंद्रामध्ये ते सुद्धा अचंबित झाले. अरे जे नाना कुणाचेच होऊ शकत नाहीत ते नाना अचानक आमचे कसे काय झाले? अरे भाजप सत्तेवर आहे, भाजप सगळीकडे त्या ठिकाणी सक्षमपणे काम करते, पण मतदारांचं काय? नाना 2024च्या लोकसभेला लोक त्यांना मतदान करतील का नाही इथून शंका आहे. महागाईबद्दल गप्पा मारल्या, बेरोजगारीबद्दल गप्पा मारल्या, नोकरीबद्दल गप्पा मारल्या, काहीच दिलं नाही, देश धडीला लावला. एवढंच काय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात, प्रत्येक राज्यात जातीयवादी वातावरण तयार केलं. कुणी केलं? सरकार धार्जिनी लोकांनीच केलं. मग हे जर सगळं सरकारच्या माध्यमातून झालं, नाना प्रश्नच पडलाय, तुम्ही एवढी सुपारी वाजवली कशी काय? मित्रांनो, हे सगळं ठरवू नये. केंद्र सरकार कसं चांगलं आहे हे सांगण्यासाठी कदाचित नानांना सुद्धा ते FTII अध्यक्षाचं स्वप्न पडत असतील. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या कलाकारांची पोट त्याच्यावर आहेत. प्रत्येक कलाकार आता बिळातून बाहेर पडेल आणि सरकारच्या पैशाचे बंडल बघून 50 खोके आणि एकदम ओके प्रकरणासारखं सगळे कलाकार सुपाऱ्या घेऊन आता सरकार कसं चांगलंय, एवढे खासदार निवडून येणार, इतके खासदार त्या ठिकाणी सभागृहात जाणार, मग 350 काय 375 होतील. नाना, सिंहगडाच्या पायथ्याच्या त्या जंगलात राहताय तुम्ही. अहो 350 375च नाही, भाजपचे 1000 खासदार निवडून येऊ द्या लोकसभेला, जनतेतून निवडून, काही प्रॉब्लेम नाही. पण लोकांना तरी विचारा, लोकांची काय अवस्था आहे. अरे घराघरात खायला धान्य नाही, अंधभक्तांच्या सुद्धा, त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या पक्षात स्थान नाही, बाहेरचे येऊनच तिथं ताबा मारून बसले. अहो नाना आहात कुठं आणि किती सुपाऱ्या वाजवायच्या नाना, याला काहीतरी गिनती ठेवा. अरे तुम्ही नाम फाउंडेशनच्या माध्यमातून फिरत होता, ते मकरंद अनासपुरेंच्या जीवावर तुम्ही काम केलं. अरे तुम्ही तुमच्या लोकांचे होऊ शकले नाही, महाराष्ट्राचे देशाचे कधी होणार? बस सगळ्यात महत्वाचं, तुम्ही फार ग्रेट कलाकार आहात, तुमचा सन्मानच आहे, पण तुम्ही कलाकार म्हणून ग्रेट असाल हो, विचारधारा जर तुमची भंगार असेल तर करायचं काय?
कधी विचारलंय का महाराष्ट्रातल्या माणसाला, गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना, सर्वसामान्य माणसाला? नाना, देशाच्या कारभाऱ्यांनी जो काही कारभार केलाय तो देशाच्या हिताचा आहे का? नेते त्यांच्या पद्धतीने राजकारण करतील, निवडणुकामध्ये ज्याला त्याला निवडून येण्याचा अधिकार आहेच, पण जनताच उद्ध्वस्त झाली, वैतागली, त्यांना मतदान. बरं काय ईव्हीएम मशीन ते आधुनिक भूतमानगुटीवर बसवणार का? आधुनिक मनुस्मृती त्याच्यात घोटाळा करून तुम्ही 350 पार करणार का? बरं कोण देणार मतदान तुम्हाला? या सगळ्याचं आत्मपरीक्षण केलं नाना तर तुमच्यासारखी लोक सुद्धा मतदान करणार नाहीत त्यांना. नाना मीटू विसरलात का? तनुश्री दत्ताला विचारा किती त्या ठिकाणी मतदान पडणार आहे. नाना पाटेकर साहेब, तुम्ही तनुश्री दत्ताला विचारा या देशात केंद्र सरकारला किती खासदार मिळणार आहेत ते उत्तर तुम्हालाच मिळेल.